दुर्गावमध्ये आता पोहोचलोय. दुर्गावचे मासे दाखवतो तुम्हाला. हे बघा मासे. कुठले मासे तू? होय, बिगवनचे. हीच नदी दौंड अजनूज सेम.
120 रुपये किलो. 120 विचार ना.
सकाळ येऊ द्या मला तिकडून. सकाळी सकाळी कस्टमर बघा, भरपूर मासे. चिलापीपासून मोठा आहे. ते लांबचा कोणता आहे हो? अयो, जिवंत आहे. हा.
मांगूर, मांगूर.
जिवंत राहतो पाण्याच्या बाहेर. आणि ते कसं किती वेळ जिवंत राहणार तसा का तोडूच परत? खरं काय? तुम्हाला लय अनुभव दिसतोय बघ या माशांचा. हा विशेष त्यात ते म्हणायचं. होय, जोडीन मॅसेज खायची ती माशी खायची का? हा, बघ ना, मांगूर जिवंत आहे डायरेक्ट. ये ना कुठं उघडा ना ते.
उघडा तुम्ही जाता, बघा तुम्ही जाता.
हातात घे, धर ना. हो हो, खरं जिवंत आहे, मिशी आहेत त्याला देऊ.
हा का?
हा, लय खतरनाक. धर, अरे धर ना शेपटील त्याला, काय लाजायचंय? ते काय खाताय होता?
काय नाही, दर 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 दर.
हा, धर.
मुंडक्याला दर वाटलंच तर.
समोर वरधर, वरधर, आम्हाला का दाखव.
काटा नाही मारत, काय नाही.
अरे काय नसतं, लय भारी.
इकडे बघ, इकडे बघ.
येतंय लय. दुसरा धर ना, दुसरा दोन्ही हाताने, दोन्ही हाताने धर.
तो मोठा धर.
मोठा धर.
मोठा धर बरं.
धर धर, काय नाही करते. लोक साप धरते तर तुला मासा धरता येणार का?
मुंडके बस धर.
धर जाम.
कल्ल्याच्या मागून धर, कल्ल्याच्या मागून. हा, तिथं, हा.
ते धरलं, कल्ला धरला म्हणजे नाक धरल्यासारखं आहे. हा, बरोबर आहे ना?
हा.
कल्ला धरला म्हणजे.
डेंजरस आहे ना?
काय मासा नाही डेंजर, तू धरणार डेंजर आहे.
नको नको.
नाही, घे घे.
नको.
घे पप्पी.
ते माझं नाव पण मानसीच आहे बरं का.
हा, म्हणून म्हणलं ना, गिमू का?
अर्थ काय निघतो मा नावाचा?
मासोळी, मासोळी, मासोळी.
अय्यो.
ते बघ काय काढते. त्याला काय म्हणायचो? ते खवले काढताय तुम्ही त्याला. हा, नाही नाही, मासा झाला चिलापी. खवलेच ना? खवलेच, खवलेच.
बापरे.
बापरे, ती पळतोय.
आता हात धुवायला पाणी आहे का?
तसं आता हे तिकडे गेला होतो आता कुठं.
कुठं तिकडे तो शेजारी बी मांजर तर टपूनच आहेत भाऊ. होय, गपगपीत झालाय ते मांजर. बरोबर. किती गेले हो सकाळपासून? एवढं गेलं काय? खरं काय? अनुभव लागतो बुवा तो. आता एवढं इकून परत संध्याकाळी बसायचं? हा. त्या आता जे मासा होता मगाचा कोणता, त्याला काटे नसतील लय ती मांगूर का काय त्याला?
यात बघा कशी बाहेर बाहेर मासे बघा.
अयो, इथं बघायचं, इथं बघितलं नव्हता.
हातात द्या.
हा.
हातात घ्या, हातात.
नको भाऊ.
असं चेपटाला धरायचं, फोटो काढायचं.
बरोबर, तसं करतो मी.